नमस्कार, जय भीम मित्रांनो, मी Gopal Pandhare. तुम्हाला सर्वांना सांगायला आनंद होतो की माझं एक भीमगीत मी आपल्या सर्वांच्या भेटीला घेऊन येत आहे आणि त्या भीमगीताचे बोल आहेत, माझ्या भीमाची पुण्याई आज आली या फळाला.
माझ्या भीमाची पुण्याई आज आली या फळाला. माझ्या भीमाची पुण्याई आज आली या फळाला.
अतिशय सुंदर असं हे गीत आहे. आमचे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अजय देहाडे यांनी या गीताला स्वरबद्ध केलं आहे आणि नागेशजी पिंपळे सरांनी या गीताला संगीत दिलेलं आहे. त्या गीतामधून मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक मानवंदना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या या गीताला आपण नक्कीच भरभरून प्रतिसाद द्याल अशी अपेक्षा ठेवतो.
माझ्या भीमाची पुण्याई आज आली या फळाला. माझ्या भीमाची पुण्याई आज आली या फळाला.